पुण्यामध्ये शरद मोहोळला श्रद्धांजली वाहणारे बॅनर्स बघायला मिळालेत. बॅनरवरती शरद मोहोळचा देशभक्त असा उल्लेख करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच गोळीबारामध्ये मोहोळची हत्या झाली होती आणि पुण्यातील हत्या झालेला गँगस्टर शरद मोहोळला श्रद्धांजली वाहणारे फ्लेक्स आता बघायला मिळत आहेत. पुण्यातील धनकवडी भागामध्ये हे फ्लेक्स लागलेले आहेत. गुंडाला असे श्रद्धांजली वाहणारे बॅनर लागलेत, पण पोलिसांचं दुर्लक्ष होतंय हे बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, पुण्यामध्ये शरद मोहोळला श्रद्धांजली वाहणारे बॅनर्स बघायला मिळत आहेत.
बरोबर आहे, कुख्यात गुंड sharad mohol याची गोळीबारात हत्या झाली आणि त्यानंतर वेगवेगळे राजकीय नेते त्याच्या पत्नीच्या सांत्वनपर भेटीसाठी त्याच्या घरी गेले आणि तिथून या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाल्याचं लक्षात येतं. कारण राजकीय नेत्यांकडूनच सातत्यानं सांगितलं जातंय की sharad mohol हा हिंदुत्वासाठी काम करत होता, तसं राणेंनी जाहीरपणे बोलून दाखवलं आणि आता त्याचाच हा पुढचा भाग म्हणावा लागेल, कारण पुण्यात हत्या झालेला गँगस्टर sharad mohol याला श्रद्धांजली वाहणारे जे फ्लेक्स लागलेत त्यावर त्याचा देशभक्त असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि त्या धनकवडी भागात हे बॅनर्स लागल्याची माहिती मिळते. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीनं ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत अशा एका कुख्यात गुंडाची हत्या झाली आणि त्यानंतर जे बॅनर लागले त्यावर देशभक्ताचा उल्लेख केलेला आहे, मात्र पोलिसांकडे या संपूर्ण बॅनरबाजीचं दुर्लक्ष असल्याचं बघायला मिळतंय. अमित.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.